नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. मी आलेलो आहे आज तुर्काबादला. तारीख आहे 2 नोव्हेंबर 2025 आणि ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी ठीक आहे त्यांच्या हिशोबाने काही प्रमाणामध्ये रासायनिक खतं टाकले होते, पण वर कुठलीही रासायनिक फवारणी नव्हती, अशा एका कांद्याच्या चाळीमध्ये मी आलेलो आहे. आपण जाणून घेऊ या शेतकऱ्यांकडून की याआधी कांद्याची सड किती व्हायची, किती माल सडलेला निघायचा आणि यावर्षी कांद्यातली सड किती कमी झालेली आहे. विशेष हे सांगतोय मी तुम्हाला की खाली रासायनिक खत त्यांनी वापरलेलं आहे, पण वरून कुठलंही रासायनिक बुरशीनाशक किंवा कीटकनाशक वापरलेलं नाही. सगळ्या फवारण्या आपल्या होती. खाली रासायनिक खत वापरलेलं असून सुद्धा फक्त वरची औषधं कमी झाली म्हणून सड किती कमी झालेली आहे याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यानंतर यांचं रोप बघणार आहोत आपण. किती किलो रोप आहे आपलं ते?
20 किलो.
20 किलो. हे शेतकरी आहेत जाधव भाऊ. आपण दोन भाऊ आहेत, सध्या एकाच्या हातात कॅमेरा आहे, तर ते रोपसुद्धा आपण बघू, पण रोपाचा व्हिडिओ आपण स्वतंत्र करू, कारण दोन व्हिडिओ एकत्र थोडे मोठे होतील. तर जाणून घेऊ आपण सेंद्रिय फवारण्यांचा फरक किती पडलेला आहे म्हणून. जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण आणि गाव.
नवनाथ अप्पासाहेब जाधव, तुर्काबाद खराडी.
नवनाथ अप्पासाहेब जाधव, तुर्काबाद खराडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गंगापूर, जिल्हा संभाजी.
आता दाखवा आम्हाला तुमच्या चाळीतला कांदा थोडासा हे करून. किती एकर कांदा होता आपला मागच्या वर्षी?
5 एकर.
5 एकर होता. ही साईज आहे. आणि मला हे सांगा आता याच्यात तुमचा आत्ता सध्याच्या स्थितीला महिना हा नोव्हेंबर, किती महिने झाले याला?
नोव्हेंबर. याला आता जून जुलै, आपण जूनमध्ये टाकला होता, मेमध्ये, मे, जून, जुलै, August, September, October, November, हा 8 महिने झाले समजा.
चाळीत November, October समजा 8 महिने झाले.
हो,
8 महिन्यामध्ये किती टक्के कांदा तुमचा याच्यामध्ये सड निघाली?
8 नाही काय 2% समजा.
2%.
हो,
बरं, किती वर्षापासून कांदा करता तुम्ही?
आम्ही 7-8 वर्षापूर्वी
बरं, याच्या आधी तुमच्या कांद्याच्या चाळीमध्ये किती टक्के सड असायची?
ह्या महिन्याला तो टिकतच नव्हता कधी.
टिकतच नव्हता.
नाही, याच्या आधी विकून टाका लागत होता.
अच्छा, पूर्ण विकून टाकावं लागायचं.
ऑगस्टमध्ये संपून टाका लागत होता.
ऑगस्टमध्ये संपून टाकावं लागायचं, म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 2 महिने वाढले यावेळेस तुमचे.
दोन दोन वाढले, अजून एक महिना काही होत नाही त्याला.
बरं, किती एकर कांदा होता?
5 एकर.
5 एकर कांदा होता. तर हलवा थोडासा आम्हाला थोडंसं उकरून दाखवा, म्हणजे थोडी गॅरंटी पण होईल. सेंद्रिय शेतीचा परिणाम
फक्त ते त्यांच्या हवा लागली हवा लागते.
बघू शकता तुम्ही. हा एक वरचा थोडासा दिसतोय समजा, एक अर्धा आहे सध्या.
हा, एक अर्धा आता लय दिवस झाले, एक अर्धा आहे. एक अर्धा,
पण तुमच्या म्हणण्यानुसार मग समजा यावर्षी 2 महिने याला अजून जास्तीचा काळ मिळाला.
2-2.5 महिने, 2-2.5 महिने हो जास्त काळ मिळाला.
ओके, तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी. मी हा आता चाळ पूर्ण तुम्हाला लांबीला दाखवतो.
आणि कट्टर कांद्याचे शेतकरी आहेत. कांदा दरवर्षी त्यांच्याकडं असतो म्हणजे असतो. आता त्यांनी जवळपास जाधव भाऊ, किती किलो रोप टाकले आपण?
27 किलो.
27 किलोचं रोप टाकलेलं आहे सध्या. आणि तारीख मी तुम्हाला सांगितली. एवढ्या विचित्र वातावरणात आहे. जस्ट आता आलोच आहे या कोपऱ्यापर्यंत, तर तो तर स्वतंत्र व्हिडिओ बनवतोच, पण तुम्हाला एक दाखवून देतो. अजून तणनाशक मारायचं बाकी आहे. हे समोर त्यांचं रोप आहे. याला फक्त ट्रायकोसोडोबॅसिलस याच्या कन्सोर्शियाचा स्प्रे झालेला आहे. आता तणनाशक मारलं जाणार आहे इथून पुढे. बाकी उद्या तणनाशक मारायच्या आधी त्याच्यावर काही वाईट इफेक्ट होऊ नये म्हणून एक फवारणी आणि त्याच्यानंतर तणनाशक, असा एकूण हे आहे. थोडं पुढं जातो मी. हे पूर्ण एवढा पट्टा त्यांचा कांद्याचं रोप आहे. हा जो पाईप दिसतोय तुम्हाला, त्याच्या पलीकडं या शेडच्या पार शेडच्या लांबीपर्यंत आहे, इथपर्यंत. आम्ही आत्ताच त्याला राऊंड मारून आलो. तर हा किती?
38 गुंठे रोप आहे. 38 गुंठे.
बापरे, 38 गुंठे रोप आहे. आणि वरचं काय मस्त छान वातावरण आहे. <laughs> अशा वातावरणातही रोप एकदम सुस्थितीत आहे आत्तापर्यंत. धन्यवाद. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. याला खर्च झाला आहे ५५० रुपये, है ना? 38 गुंठेचा. किती गुंठे म्हणले तुम्ही?
38.
38 गुंठे म्हणजे जवळपास एकरभरला फक्त ५५० रुपयामध्ये. ओके, फाईन. धन्यवाद.